हिंदवी स्वराज्याचे सहसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत असे भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री लोक महर्षी, शिक्षण महर्षी आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात आणि देशात अनेकांच्या जीवनामध्ये क्रांती आणली असे भाऊसाहेब पंजाबरावजी देशमुख यांना विनम्र आदरांजली अर्पित करून आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले ज्येष्ठ शास्त्रज्ञ आदरणीय विजय भटकरजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव मंत्रिमंडळातील आमचे सहकारी डॉक्टर अशोक उईकेजी पंकज भोयरजी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धनजी देशमुख मंचावर उपस्थित असलेले सन्मान्य खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे भाऊ वानखेडे सन्मान्य आमदार संजय जी कुटे उमेशजी आवलकर सुलभाताई खोडके परिणयजी फुके प्रतापदादा आडसळ प्रवीणजी तायडे प्रवीणजी पोटे राजेशजी वानखेडे केशवरावजी मेतकर जी व्ही पाटील ॲडव्होकेट गजाननजी पुणकर श्री दिलीपजी इंगोले प्राचार्य वि गो ठाकरे प्राचार्य केशवराव गावंडे आमचे मित्र हेमंतजी काळमेक सुरेशजी खोटरे ॲडव्होकेट जयंतजी पाटील त्याचप्रमाणे सुधीरजी भोंगळे मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की श्री शिवाजी शिक्षण संस्थेने अतिशय प्रतिष्ठेचा असलेला हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार देण्याकरता माझी निवड केली मी त्याबद्दल त्यांचे अतिशय मनापासून आभार मानतो खरं म्हणजे देश विदेशामध्ये अनेक पुरस्कार घेण्याचा योग मला आला अमेरिका असेल जपान असेल सिंगापूर असेल अशा अनेक देशातले पुरस्कार देखील मला मिळाले पण त्या सगळ्या पुरस्कारांपेक्षा अधिक मोलाचा पुरस्कार हा मी भाऊसाहेब पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार मानतो हा पुरस्कार लोक महर्षींच्या नावाने आहे आणि याही गोष्टीचा आनंद आहे की तो प्रदान करण्याकरता डॉक्टर विजयराव भटकर यांच्यासारखे विज्ञान महर्षी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे हा एक अतिशय दुग्ध शर्करा असा योग आहे असं मी समजतो आपल्याला कल्पना आहे की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख एक असं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं की ज्यांनी इतिहासाच्या पानावर जे कार्य केलेलं आहे ते कार्य केवळ एका पिढीपुरतं मर्यादित मर्यादित नाहीये तर पिढ्यान पिढ्या समाजाचं कल्याण होईल अशा प्रकारचं कार्य त्यांनी केलं आपल्याला कल्पना आहे की पापळ इथे जन्म झाल्यानंतर खरं म्हणजे शिक्षणाच्या खूप संधी नव्हत्या पण अमरावती तिथनं फर्ग्युसन कॉलेज असं करता करता ज्यावेळी विदेशात शिक्षण घेण्याची परिस्थिती आली त्यावेळी त्यांच्याजवळ पैसे नव्हते पण त्यांनी शिष्यवृत्ती मिळवली हो आणि त्यातनं विदेशात त्यांनी शिक्षण घेतलं ते बारॅट लॉ झाले बॅरिस्टर झाले आणि वेळी संस्कृतमध्ये त्यांनी वे पी एच डी केली वैदिक वाङ्मयामध्ये ज्या काही धर्माचा विकास आहे या विषयावर प्राचीन भारतीय ज्ञान जे आहे त्या विषयावर त्यांनी पी डी केली आणि खऱ्या अर्थानं आपला जो मूळ विचार आहे या विचाराचा गाभा काय आहे हे समजून घेण्याचं काम त्यांनी केलं आणि मग इकडे भारतामध्ये स्वातंत्र्याचा लढा असेल किंवा अस्पृश्यतेच्या विरोधातला लढा असेल महात्मा फुलेंच्या सत्यशोधक समाजातन त्यांच्या विचाराला एक दिशा मिळाली आणि जे मानवतेला नाकारतात अशा विचारांना नाकारण्याचं काम हे भाऊसाहेबांनी सुरू केलं आणि त्यातूनच ज्या चुकीच्या परंपरा आहेत रूढी आहेत त्याला आव्हान देत त्याच्या विरुद्ध ठामपणे भाऊसाहेब उभे राहिलेले आपण सगळ्यांनी बघितले आणि मग अमरावतीच्या अंबादेवीच्या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळाला पाहिजे या करता आंदोलन करून त्या ठिकाणी तो प्रवेश मिळवून देणारे हे देखील भाऊसाहेबच होते आणि त्या माध्यमातून त्यांनी केवळ आपल्या भाषणातून नाही तर कृतीतून आणि व्यक्तिगत जीवनातूनही ज्या ज्यावेळी वेळी प्रसंग आला त्या त्यावेळी या कुप्रथांचा विरोध करत एक प्रकारे त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं आणि अतिशय यशस्वीपणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा त्यांनी त्या ते ठिकाणी प्रतिपादित करण्याचं काम केलं आपल्याला कल्पना आहे की शेती आणि शेतकरी हा तर त्यांच्या विचाराचा कणा होता खऱ्या अर्थानं आमच्या शेतकऱ्यांना कर्जाच्या विख्यातून बाहेर काढण्याकरता पहिल्यांदा सावकारी कर्जाच्या विरोधातलं जे विधेयक आहे जो कायदा आहे तो कायदा करणारे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते आणि शेतकऱ्यांना या कचाट्यातनं बाहेर काढण्याकरता एक कायदेशीर चौकट त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली आणि खऱ्या अर्थानं ना नागावलेला जो शेतकरी होता त्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक नवीन प्रकाश आणण्याचं काम हे भाऊसाहेबांनी त्या काळामध्ये केलं हे आपण सगळ्यांनी जवळून बघितलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना भाऊसाहेबांनी केली आज तर हा वटवृक्ष इतका मोठा झालाय हजारो लाखो यशस्वी विद्यार्थी आज देशभरामध्ये दे आणि विदेशातही आपल्याला या संस्थेच्या माध्यमात पाहायला मिळतात पण खऱ्या अर्थानं आपण जर महाराष्ट्र बघितला तर वर्षानुवर्ष आम्ही या विदर्भाच्या मागासलेपणाच्या संदर्भात आंदोलन केली बॅकलॉगची आंदोलन केली पण हे सगळं होत असताना वेगवेगळ्या इंडिकेटरवर हा आमचा अमरावती विभाग हा नेहमी मागे दिसायचा पण एका इंडिकेटरवर हा अमरावती विभाग हा संपूर्ण महाराष्ट्रात समोर होता आणि ती होती साक्षरता साक्षरतेत अमरावती विभाग हा पंचवीस वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर होता आणि त्याचं कारण एकमेव काही असेल तर ते भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते त्यांनी योग्य वेळी शिक्षणाचं रोपट लावलं आणि त्यातनं ते, ते रोपट असं फोफावत गेलं विचार करा कदाचित ते नसते तर दोन तीन पिढ्या अशा राहून गेल्या असत्या की ज्यांना शिक्षण उच्च शिक्षण तंत्र शिक्षण याचा गंधच मिळाला नसता त्यातले जे कोणी बाहेर जाऊ शकले असते ते कदाचित शिकले असते पण त्यांनी हे द्रष्टे पण दाखवलं आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार हा त्यांनी केला म्हणूनच आज खऱ्या अर्थानं आपण जे त्यांचा या ठिकाणी गौरव देखील करतो आणि त्यांच्या ऋणात देखील आहोत याचं कारण ही त्यांची दूरदृष्टी आहे शेतीच्या क्षेत्रामध्ये त्यांना देशाच कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर आज आपण जे म्हणतो फूड फॉर ऑल त्याची मुहूर्तमेढ कोणी ठेवली असेल तर ती भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी ठेवली आणि खऱ्या अर्थानं कृषीमध्ये तंत्रज्ञान आलं पाहिजे कृषीचा अभ्यासक्रम योग्य झाला पाहिजे कृषी मध्ये उचित मनुष्यबळ तयार झालं पाहिजे देशभरामध्ये कृषी विद्यापीठ तयार झाली पाहिजेत या प्रत्येक गोष्टीचा विचार आणि त्या संदर्भात व्यवस्था उभं करण्याचं काम त्यांनी केलं खरं म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती होत असताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान निर्मितीमध्ये देखील सहाय्य करणारे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख होते तर त्याचवेळी केंद्रीय कृषी मंत्री म्हणून आजही ज्याची आठवण काढली जाते त्यांनी दिल्लीच्या शंभर एकर जागेवर त्या काळामध्ये भरवलेली आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शनी जगातलं कृषीचं तंत्रज्ञान हे जोपर्यंत भारत अंगीकार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी स्वयंपूर्ण होऊ शकत नाही तोपर्यंत इतक्या मोठ्या शंभर कोटीच्या देशाला आम्ही पोषण देऊ शकत नाही आणि तोपर्यंत आम्हाला जी आयात करावी लागते ती आम्ही थांबवू शकत नाही आणि म्हणून ही प्रदर्शनी त्यांनी तयार केली आणि त्यातनं इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याला कल्पना आहे की त्या काळी अमेरिकेचे राष्ट्रपती आयझन हावर असतील क्रिश्चेव असतील रशियाचे किंवा लेडी माउंट बॅटन असतील यांच्यासारख्या अतिशय मोठ्या लोकांनी त्या कृषी प्रदर्शनीला त्या ठिकाणी भेट दिली आणि हे करत असताना ती केवळ मोठ्या करता नाही तर भारतातले देशभरातले गरिबात गरीब असे शेतकरी हे देखील त्या कृषी प्रदर्शनीमध्ये आणून कृषीच्या क्षेत्रात काय बदल केला पाहिजे जगात काय चाललाय हे आपल्या सामान्य शेतकऱ्याला कळावं या करता त्यांनी केलेला एक अत्यंत मोठा उपक्रम होता जो त्यानंतर अतिशय यशस्वी झाला आणि आपल्या देशामध्ये कृषी क्षेत्रातले जे काही रिफॉर्म्स आहेत त्याचे जनक म्हणून जर कोणाकडे आपण पाहू शकतो आणि अशा प्रकारच्या सुधारणा करताना त्या सुधारणा या कृषी केंद्रित असल्या पाहिजे आणि शेतकरी केंद्रित असल्या पाहिजे असा आग्रह धरून या सुधारणा करणारे भाऊसाहेब त्या ठिकाणी होते आणि म्हणूनच मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस एखाद्या राष्ट्राचा विचार करतो त्यावेळी राष्ट्र निर्मितीमध्ये काही लोक सातत्याने आपलं योगदान देत असतात आणि राष्ट्र निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्यांना आपण नेशन बिल्डर म्हणतो अशा प्रकारचं राष्ट्र निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्यांपैकी एक नेशन बिल्डर म्हणून या ठिकाणी आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांकडे पाहू शकतो आणि म्हणूनच त्यांच्या स्मृतीचा पुरस्कार हा त्या ठिकाणी आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे हे सांगण्याकरता भैया साहेब जयस सोबत आणि आमच्या हेमंत भाऊंसोबत सोबत आले त्यावेळी मी त्यांना सांगितलं मी हा सहर्ष स्वीकृत करतो कारण या पुरस्कारामुळे या महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रामध्ये जे परिवर्तन करण्याचं मिशन मी हातामध्ये घेतलेलं आहे ते मिशन पूर्ण करण्याकरता मला प्रचंड अशा प्रकारची त्यातनं स्फूर्ती मिळेल आणि म्हणून हा पुरस्कार मी स्वीकारला आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आपण नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना असेल स्मार्ट सारखी योजना असेल मॅगनेट सारखी योजना असेल हजारो कोटी रुपये खर्च करून क्लायमेट प्रूफ अॅग्रिकल्चर आणि व्हॅल्यू एडेड अॅग्रिकल्चर अशा दोन गोष्टींवर खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू केलं आहे शेती शाश्वत झाली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे त्याकरता जी काही त्या ठिकाणी मॉइश्चर सिक्युरिटी आहे ती मिळाली या पाहिजे याकरता आपण प्रयत्न करतोय कृषी क्षेत्रात यांत्रिकी आली पाहिजे याकरता आपण प्रयत्न करतोय आणि आता कृषी क्षेत्रामध्ये ए आय आला पाहिजे ज्याचा डॉक्टर विजय भाटकर साहेबांनी उल्लेख केला आज आपण जवळपास पाचशे कोटी रुपयाचं या ठिकाणी एआयकल्चर आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन एग्रिकल्चर अशा प्रकारचं एक मिशन हातामध्ये घेतलंय आणि पुढच्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे शेतीच्या क्षेत्रामध्ये एक परिणामकारक बदल हे निश्चितपणे घडवणार आहे आपल्याला मला सांगताना आनंद वाटतो की नुकतंच एक आम्ही पुण्याला अॅग्री हॅकेथॉन घेतली होती कृषी क्षेत्रामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून काही स्टार्टअप्सला बोलवलं होतं आणि त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारचे मॉडेल त्या ठिकाणी दाखवले मग त्या ठिकाणी कीड नियंत्रणाचे विषय असतील तर इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल होते काही मॉडेल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून केवळ हवेत ना त्या ठिकाणी प्रेडिक्ट करू शकत होते की कुठली कीड तयार होईल कशा प्रकारे होईल त्याचं काय नियंत्रण करता आलं पाहिजे काही असे होते की त्या ठिकाणी नुसता फोटो काढून त्या फोटोचं अनालिसिस करून अगदी त्या ठिकाणी प्रत्येक स्टेजवर पिकाची परिस्थिती काय आहे याचं आपल्याला अनालिसिस करून कीड येऊ शकते का आली तर काय केलं पाहिजे ते कुठल्या स्टेजला आहे अशा अनेक गोष्टी म्हणजे आज आपल्याला शेती क्षेत्रामध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत माती परीक्षणापासनं तर कीड नियंत्रणापर्यंत आणि हार्वेस्टिंग पासनं पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी पर्यंत अशा सगळ्या गोष्टी आज या माध्यमातन एआयचा उपयोग करून आपण करू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं आज आमच्याकडे शेतकऱ्यांकडे जे लँड होल्डिंग आहे ते कमी आहे त्यातल्या त्याच विदर्भात बरं आहे पण तेही काही जास्त नाही आहे तो फार काही त्या ठिकाणी करू शकेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आहे पण एआयचा उपयोग करून आणि एआय आणि यांत्रिकीकरण या दोनचा उपयोग करून आपण ही शेती फायद्याची देखील करू शकतो आणि त्यासोबत वातावरणाच्या बदलाचा जो परिणाम शेतीवर होतोय तो परिणाम त्या ठिकाणी थांबवण्याचं काम देखील करू शकतो याचं मिशन हे महाराष्ट्रामध्ये आज आपण हातामध्ये घेतलेलं आहे नैसर्गिक शेतीचं मिशन आपण हातामध्ये घेतलेलं आहे आपल्याला कल्पना आहे परवाच आम्ही एक गिनीज बुकचा रेकॉर्ड केला आणि तो रेकॉर्ड म्हणजे एका महिन्यामध्ये सर्वाधिक सोलर कृषी पंप जगामध्ये लावण्याचा रेकॉर्ड हा महाराष्ट्रामध्ये आम्ही केला आणि मला सांगताना आनंद वाटतो की दोन हजार पर्यंत आपल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये दिवसा बारा तास सोलरची वीज मोफत आम्ही पोचवण्याचं काम हे त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि त्यातनं त्या शेतकऱ्याला कोरड पासन तर बागायतीपर्यंत नेण्याचं एक मोठ मिशन हे आम्ही हातामध्ये घेतलंय वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प असेल नदीजोळ प्रकल्पाच्या माध्यमातून पाचशे किलोमीटरची नवीन नदी तयार करून संपूर्ण पश्चिम विदर्भातला जो काही दुष्काळी पट्टा आणि खारपाण पट्टा आहे याच्यामध्ये शाश्वत सिंचनाची व्यवस्था एक लाख कोटी रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी करतो आहोत या सगळ्या गोष्टी खऱ्या अर्थानं आम्हाला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी जो शाश्वत मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गानेच चालण्याचा प्रयत्न आमचा आहे आणि मागच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे आपल्या विद्यार्थ्यांकरता देखील आपण भाऊसाहेब पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना सुरू केली आपल्या ज्या विद्यार्थ्यांना हॉस्टेलला ऍडमिशन मिळत नाही त्यांना त्या ते ठिकाणी बाहेर राहण्याकरता निर्वाह भत्ता देण्याची सुरुवात ही देखील आपण या ठिकाणी केली आणि ते मिशन देखील भाऊसाहेबांचं शिक्षणाचं मिशन हे पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय मी भैया साहेबांना एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण काही मागण्या केलेल्या आहेत आचारसंहिता असली तरी मी आपल्याला सांगतो आपण काळजी करू नका आज जरी मला घोषणा करता येत नसली तरी या सगळ्या मागण्या मी पूर्णच करणार आहे तुम्ही काळजी करू नका आणि जसं पंकज भाऊनी सांगितलं आमचे पंकज भाऊ आता तुमचे राजदूत म्हणून आमच्या मंत्रिमंडळात आहे त्याच्यामुळे तुम्हाला काही लागलं तर तुम्ही पंकज भाऊला सांगू शकता पंकज भाऊ अधिकाराने ते सगळे या ठिकाणी करून घेऊ शकतात पंकज भाऊने देखील जी मागणी केली ती अत्यंत महत्वाची आहे पण तीही इलेक्शनमुळे मला त्याची अनाऊन्समेंट करता येत नाही पण माझ्याकडे मागणी करण्यापेक्षा खात्री तुमच्याकडे आहे अधिकारी तुम्हालाच आहे त्यामुळे इलेक्शन झाल्यानंतर तुम्हीच येऊन घोषणा करून टाका आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या नावाने जे एक प्रशासकीय मोठं भवन आपल्याला तयार करायचं आहे तर निश्चितपणे तुमच्याच नेतृत्वात या ठिकाणी तयार होईल हा विश्वास मी व्यक्त करतो पुन्हा एकदा आजच्या या पुरस्काराच्या निमित्ताने माझ्यासोबत काही आमच्या बहिणींना पुरस्कार या ठिकाणी मिळालेले आहेत ज्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम केलं आहे अशा माझ्या या बहिणींना देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो काही आमच्या छोट्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप मिळाल्यात त्यांच्याही यशाबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या पुरस्काराकरता अतिशय मनपूर्वक आभार मानतो आपण या पुरस्कारासोबत जो पाच लाख रुपयाचा चेक मला दिलेला आहे ते पाच लाख रुपये मी आपल्या शिक्षण संस्थेलाच या ठिकाणी समर्पित करू इच्छितो ते आपण जरूर या ठिकाणी माझ्याकडनं स्वीकृत करावे अशी आपल्याला विनंती करतो आणि पुन्हा एकदा भाऊसाहेबांच्या चरणी नतमस्तक होत माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र